किंग ऑफ जालना, तरुणांच्या गळ्यातील ताईत आणि गुन्हेगारी विश्वाचा गजानन तौर 11 डिसेंबर संध्याकाळी हत्या आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये सोशल मीडियावर एकच पूर आला, मिस you Gajanan भाऊ. नेमका गजानन तौर होता तरी कोण आणि इतके युवक आणि राजकीय नेत्यांचा उजवा हात बनला तरी कसा होता? काय होती त्याची इनसाइड स्टोरी? कशा पद्धतीने गजाचा गजाभाऊ झाला आणि तो जालन्याचा डॉन झाला आणि त्याचा उदयास येण्यापूर्वीच अंत झाला? नेमकी काय आहे ती जालना 11 डिसेंबरची चित्तथरारक हत्याकांडाची स्टोरी? या विषयावर आपण आज चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी विनायक कांगणे, आपण पाहतात आधार विश्लेषण. खरं म्हटलं तर जालना जिल्हा आणि विशेषतः जालना शहराची ओळख म्हणजे स्टील मार्केट म्हणून संपूर्ण देशामध्ये प्रसिद्ध आहे. मात्र मागील काही वर्षांपासून याच जालना शहर गुन्हेगारी विश्व बनत चाललं होतं आणि काही महिन्यांमध्ये तर जालना हे शहर राजकारण आणि समाजकारणाचं केंद्रबिंदूच बनलं होतं. त्यामुळे जालना शहर हे संपूर्ण महाराष्ट्रासह संपूर्ण देशालाच परिचित झालं आहे. आणि त्यामध्येच ज्या पद्धतीने मनोज जरांगे पाटलांनी याच जालना जिल्ह्यातून सुरुवात केली आणि संपूर्ण महाराष्ट्राचं राजकारण जालन्यामध्ये केंद्रित केलं होतं आणि त्यालाच आणि मराठा आंदोलन पेटत असताना त्याच वेळेला शहरामध्ये गावठी पिस्तुलं सापडणं आणि गुन्हेगारी घडण्याचे प्रमाण वाढतच होते. आणि त्याच काळामध्ये 11 डिसेंबरला गजाभाऊंची हत्या करण्यात आली. त्यामुळे संपूर्ण जालना शहरामध्ये प्रचंड मोठं एक वादळ, गुन्हेगार विश्वातील वादळ जे समाजकार्याच्या रूपाने राजकारणात उदयास येणार होतं, त्याचा एक प्रकारे अंतच झाला असं म्हणता येईल. मात्र त्याच्या अंत्ययात्रेला शेकडो तरुण सहभागी झाले होते आणि जरी गजाभाऊ नसले तरी गजाभाऊंचं नाव मात्र अमर राहणार असे मोठमोठे फ्लेक्स संपूर्ण जालना शहरामध्ये लागले होते. त्यामुळे यानंतरच्या काळात गजाभाऊ नसले तरीसुद्धा पुढे काय होणार याची चिंता आता पोलिसांना आणि नागरिकांना नक्कीच लागून राहिली आहे. मात्र नेमकं हे प्रकरण घडलं कसं आणि गजाभाऊ गजानन गुन्हेगाराचा गजाभाऊ कसा झाला, त्याच्यामागे इतके तरुण कसे वेडे झाले, ते या स्टोरीवर आपण एक नजर टाकूया.
2019च्या जुलै महिन्यामध्ये जर आपण एक नजर टाकली तर एक मोठा वाढदिवस साजरा करण्यात आला होता. तब्बल 3 ते 4 हजार तरुण या वाढदिवसामध्ये हजर झाले होते आणि त्याचे व्हिडिओ प्रचंड व्हायरल होते. मित्र सम्राट गजानन भाऊ असं याची बॅनरच्या खाली अशा प्रकारच्या वेगवेगळ्या व्हिडिओ सोशल मीडियामध्ये व्हायरल झाल्या होत्या आणि त्यानंतर गजानन भाऊ तरुणांच्या गळ्यातील एक ताईतच बनत चालला होता. अनेक तरुण त्याच्याशी जोडले जात होते. त्यानंतर त्याच महिन्यामध्ये ऑक्टोबर महिन्यामध्ये 2019मध्ये एक राजकीय सभा झाली होती आणि त्या सभेमध्ये गजानन तोरकर यांनी छोटंसं भाषण केलं होतं. मात्र त्यांनी 4 शब्दांमध्ये सांगितलं होतं, मला जास्त काही बोलता येत नाही, मात्र माझा हात जास्त चालतो. आणि त्याच्या या 4 शब्दांवरच प्रचंड गदारोळ तरुणांनी माजवला होता, प्रचंड टाळ्यांचा वर्षाव केला होता आणि या व्हिडिओ संपूर्ण जालना जिल्ह्यामध्येच काय महाराष्ट्रामध्ये व्हायरल झाल्या होत्या. आणि त्यानंतर गजाभाऊचा ज्या पद्धतीने उदय होत गेला, प्रचंड तरुणांमध्ये तो प्रसिद्ध होत गेला. गजानन तौर हे घनसांगवी तालुक्यातील शिवना या गावचे रहिवासी असून वडील एक बँकेमध्ये साधारण कर्मचारी होते, त्यामुळे घरची परिस्थिती जेमतेम होती. मात्र शालेय वर्गामध्ये असतानापासूनच गुन्हेगारी विश्वाकडे त्याची एंट्री झाली आणि लहान वयापासूनच अनेक गुन्ह्यांची नोंद त्याच्या नावावर झाली. 2011मध्ये प्रथम 3 गंभीर गुन्ह्यांची नोंद गजाननच्या नावावर नोंदवली गेली होती आणि त्यानंतर यांची वाटचाल गुन्हेगारी विश्वाकडे वाढतच चालली होती. जालना शहरामध्ये अनेक पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्यावर अनेक प्रकारचे अनेक गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. खंडणी वसूल करणे, लोकांना दमदाटी देऊन पैसे काढणे, अपहरण करणे अशा प्रकारचे मोठमोठे किस्से गजाभाऊंच्या बाबतीत ठरले आहेत. संपूर्ण महाराष्ट्राला हैराण करतील अशी अपहरणाची प्रकरणं त्यांच्या नावावर गाजली आहेत, ज्याचे प्रमुख आरोपी म्हणून गजानन तौर याचे काही दिवसानंतर नाव त्यांच्या समोर आहेत. अशा प्रकारची दहशत माजून त्यांनी व्यापारी असतील अनेक नागरिकांकडून अक्षरशः पैशांची लूट केली होती व काही दिवसांची जेल भोगून आल्यानंतर सुद्धा त्यांचा हा व्यवसाय अत्यंत जोरात चालायला सुरुवात झाला होता. नंतर मात्र गजाभाऊंना कुठेही कोणाला दम देण्याची गरज पडली नाही, त्यांचा हा व्यवसाय आपोआप चालत झाला. खंडणीचे पैसे त्यांच्या कार्यालयाला आपोआप जमा होत जात झाले. त्यानंतर गजाभाऊंनी मात्र आपला मार्ग वळवला आणि क्राईमकडून त्यांनी समाज सुधारणेचा मार्ग स्वीकारला आणि समाज सुधारणेच्या माध्यमातून अनेक गोरगरिबांसाठी धावून जाणं, अनेक छोटे मोठे गुंडांना मदत करणं, आता डायरेक्ट आपला सहभाग न नोंदवता या छोट्या मोठ्या गुंडांना आर्थिक मदत करून त्यांच्या पाठीशी पाठबळ देऊन त्यांच्यामार्फत गजानन तौर आपलं काम चालवत होता आणि एकीकडे आपली इमेज समाज सुधारक बनून राजकारणाकडे जाण्याच्या मार्गावर त्यांची वाटचाल सुरू झाली होती.
राजकारणात त्यांनी राजेश टोपेंसोबत काही दिवस आपला कार्यकर्ता म्हणून काम सांभाळलं. त्यानंतर त्यांनी अर्जुन खोतकरांकडे आपला मोर्चा वळवला व अर्जुन खोतकरांचा उजवा हात म्हणून त्यांनी राजकारणात आपली प्रतिमा निर्माण करायला सुरुवात केली होती. अनेक तरुणांना मदत करत असल्यामुळे यांचं समाजकार्यसुद्धा अत्यंत वाढत चाललं होतं. त्यांची लोकप्रियता जशी गुन्हेगारीमध्ये दहशत तयार झाली होती ती हळूहळू प्रतिमा बदलून त्यांच्या लोकांचा सामाजिक कार्यकर्ता म्हणून त्या उदयास यायला त्यांची सुरुवात झाली होती. अत्यंत लोकप्रियता वाढत चालली होती आणि त्याच काळामध्ये त्यांना मराठा मोर्चामध्ये सुद्धा काम करण्याची संधी मिळाली. तिथे सुद्धा त्यांनी अनेक सभांमध्ये सहभाग घेतला. लागणाऱ्या सभेसाठी त्यांनी अनुदान सुद्धा, आर्थिक अनुदान सुद्धा दिलं. तिथे मराठी समाजाचं असल्यामुळे मराठी तरुणांचे लिडरशिप केल्यामुळे त्यांना येणाऱ्या काळामध्ये राजकारणामध्ये मोठी संधी कदाचित उपलब्ध होऊ शकणार होती, अशीच काही त्यांची वाटचाल होती. त्यामुळेच मराठा समाजातील तरुणांमध्ये सुद्धा किंग ऑफ जालना अशी त्याची इमेज तयार झाली होती. आणि त्यामुळे एकंदरीतच काय राजकारण असो किंवा त्यांच्या करिअरसाठी येणारा काळ अत्यंत चांगला काळ होता असंच काही म्हणलं तर वावगं ठरणार नाही. त्यामुळे अशा गुन्हेगारी विश्वाकडून सामाजिक कार्य व राजकारणाकडे वाटचाल करणाऱ्या गजानन तौर याचा अत्यंत दुर्दैवी अंत झाला आहे. त्याला ज्या मारेकऱ्यांनी मारलेत खरं तर त्यांची फार मोठी दुश्मनी नव्हती, मात्र यामागे खरोखर त्यांच्या वैयक्तिक भांडणातून, दुश्मनीतून गजाननची हत्या करण्यात आली आहे की येणाऱ्या काळामध्ये राजकारणामध्ये प्रचंड मोठा नेता होऊन काही आपल्या नेत्यांनाच तो जड जाईल अशी काही शंका तर यामागे नाही ना. खरं तर आता हे सर्व प्रकरण पोलीस तपास करत आहेत आणि येणाऱ्या काळामध्येच कळणार आहेत की गजानन तौरची हत्या नेमकी कशामुळे करण्यात आली. मात्र त्याच्या हत्येमुळे अनेक तरुण अक्षरशः पेटून उठलेत आणि गजानन जरी नसले आमच्यात तरी सुद्धा गजाननचं नाव कायम राहील या त्यांच्या मेसेजमुळे जालना पोलिसांनी मात्र धास्ती नक्कीच घेतली आहे की येणाऱ्या काळामध्ये जालनामध्ये गुंडगिरीचं विश्व आणखी वाढणार की काय याची भीती मात्र पोलिसांना नक्की झाली. त्यामुळे गजाननची हत्या नेमकी कशामुळे झाली, गजानन राजकीय नेत्यांनाच येणाऱ्या काळात वरचढ होणार होता की काय, याबद्दल आपल्याला काय वाटतं आपल्या कॉमेंट्स आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका व व्हिडिओ आवडले असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही Aadhar News ला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढील नवीन भागात, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.